ओके.
अं, याची प्राइस आपण ठेवली आहे फक्त साडेआठ हजार रुपये. आठ हजार. हा रेडमीचा भेटेल तुम्हाला, रेडमी एकशे अठ्ठावीस जीबी फक्त आणि फक्त साडेनऊ हजार रुपये मध्ये, सहा जीबी आहे. हा येईल फक्त तीस हजार रुपये मध्ये. फक्त आपण ठेवलेलं आहे साडेबारा हजार रुपये मध्ये, दोन महिने जुना फोन, त्याच्यापर्यंत वॉरंटी राहील पुढच्या. याची प्राइस आपण ठेवलेली आहे तेरा हजार रुपये.
ओके.
हा विवोचा आता आलेला लेटेस्ट फोन आहे आणि दोन महिने जुना फोन आहे. याची प्राइस आपण ठेवलेली आहे थर्टी थ्री थाउजंड, नवीन आहे फोर्टी टू थाउजंडला.
आज आपण आलो आहोत भोसले शिंदे आर्केड डेक्कनच्या इथे आणि इथे आपण आज स्वस्त आणि मस्त अँड्रॉइड मोबाईल कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला सेकंड हँड आणि नवीन मोबाईलवर भरपूर असा डिस्काउंट मिळणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम लोकेशन बघूया.
नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भोसले शिंदे आर्केडमध्ये आलेलो आहोत. या बाजूला आहे डेक्कन जिमखाना आणि डेक्कन जिमखान्यापासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवरच आपलं शॉप असणार आहे. आर्केडमध्ये आल्यानंतर तुम्हाला आतमध्ये यायचं आहे.
भोसले शिंदे आर्केडमध्ये आल्यानंतर shop number G eleven श्री उज्वल कम्युनिकेशन या शॉपला आपल्याला भेट द्यायची आहे.
नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आपण आहोत डेक्कन जिमखाना परिसरामध्ये आणि पुण्यातल्या लोकांना अगदी सोयीस्कर जाईल असा हा भाग असणार आहे. पूर्ण डिटेल्स या खालच्या बाजूला येत आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या शॉपचं लोकेशन पण दाखवलेलं आहे. बरं, आज आपण कव्हर काय करणार आहोत तर आपण अगदी स्वस्त आणि मस्त असे अँड्रॉइड मोबाईल कव्हर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला आयफोन बघता येणार आहे, विवोचे फोन बघता येणार आहे, याच प्रकारे स्मार्ट वॉच बघता येणार आहे आणि तुम्हाला वायरलेस हेडफोन पण बघता येणार आहे. तर हे सर्व आपण कव्हर करणार आहोत. रेंज खूप कमी असणार आहे, जे तुम्हाला अगदी खिशाला परवडेल या रेंजमध्ये आपण हे कव्हर करणार आहोत. लवकरच रक्षाबंधन येतोय, तर भावांना बहिणीला किंवा बहिणीला भावाला गिफ्ट द्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी असणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्ते सर, आपल्या शॉपची माहिती द्या आणि कुठे आहे बरोबर त्याचा पत्ता थोडासा सांगा माझ्या फॅमिलीला.
नमस्कार नमस्कार. आप आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे Deccan Gymkhana Pune, near hotel three sixty, shop number G eleven, Bhosale Shinde Arcade, J M road, Pune.
Okay, आणि आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये तर आपण लोकेशन दिलेच आहे. ज्यांना अगदीच सापडणार नाहीये त्यांनी या लोकेशनवर आलं तरी चालेल. बाहेर पार्किंगची सोय आहे. लांबून येत असाल तर मागच्या बाजूला फोर व्हीलर पार्किंग पण असणार आहे.
सगळे पार्किंग भेटेल आपल्याला, टू व्हीलर फोर व्हीलर सगळे पार्किंग आहे, काही प्रॉब्लेम नाही पार्किंगचा.
ओके, आणि आता आपण काय कव्हर करणार आहोत, हायलाइट काय आहे आपले?
आपल्याकडे सेकंड हँड मोबाईल आहेत, कमीत कमी स्टार्टिंग आहे आपल्याकडे तीन ते चार हजारपासून स्मार्टफोन असतील आपल्याकडे. IPhone, Vivo, one plus सगळ्या प्रकारचे फोन आपल्याला वॉरंटी किंवा आउट वॉरंटी सगळे फोन आपल्याला भेटतील, ते पण क्लीन कंडिशन.
okay ओके, आपण काही व्हरायटी आहे ती कव्हर करूया, म्हणजे माझ्या फॅमिलीला पण समजून येईल.
हो हो चालेल ना. तर आयफोनमध्ये जर बघायला गेलं तर आयफोनचा हा एक्सेस आहे, sixty four G B, battery health आहे eighty five percent, clean condition आहे, आउट वॉरंटी आहे आणि याची प्राइस असणार आहे फक्त सतरा हजार पाचशे रुपये.
ओके, सतरा हजार पाचशे.
परत परत आयफोन थर्टीन प्रो आहेत, one twenty eight G B, green green colour, blue colour, clean condition आहे, रिपेअर वगैरे अजिबात नाही आहे. हे आपल्याला फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपयामध्ये येतील.
Okay
iPhone fourteen one twenty eight G B एकदम क्लीन कंडिशन आहे, battery health ninety one percent, याची प्राइस आपण ठेवली आहे फक्त आणि फक्त forty two thousand forty two हा, परत आहे हा iPhone twelve one twenty eight G B, clean condition आहे, बॅटरी हेल्थ आहे नाईन्टी वन पर्सेंट.
Forty two thousand.
याची प्राइस आपण ठेवलेली आहे फक्त आणि फक्त ट्वेंटी सेवन थाउजंड, सत्तावीस हजार रुपये.
पण आता आपण ही जर मार्केटमध्ये नवीन मध्ये खरेदी करायला गेलो तर या सगळ्यांची साधारण प्राइस काय असणार आहे
नवीनची जर प्राइस बघायला गेल तर थर्टीन प्रो एक लाख तीस हजारचा होता आणि हा आत्ता आपण फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपये मध्ये देतोय.
आणि तो आपण कितीला देतोय? पंचावन्न हजार.
हा, पंचावन्न हजार रुपये. आणि हा होता एटी थाउजंडला, आपण देतोय फोर्टी टू थाउजंडला,
म्हणजे आपण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करतोय, त्याहून जास्त थोडा.
फिफ्टी पर्सेंटमध्ये देतोय आपण. हा हो. परत आहे हा नवीन आलेला फोन आहे आता Nothing phone, Nothing two A, जो आत्ताच लेटेस्ट आलेला आहे. याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त वीस हजार रुपये. फक्त हा एक महिना जुना फोन आहे, एक ते दीड महिना जुना फोन आहे. आठ जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी, एकदम ब्रँड न्यू कंडिशन आहे. हा फक्त आणि फक्त वीस हजार रुपये मध्ये आपल्याला भेटेल.
ओके. आणि मार्केट प्राइस काय आहे याची?
मार्केट प्राइस याची आहे ट्वेंटी एट थाउजंड रुपये.
अरे, आणि बघा फक्त एक महिना वापरलेला असणार आहे हा आणि चांगल्या कंडिशन मध्ये, असा नाही की बिघडलेला वगैरे काही नाही.
हा, क्लीन कंडिशन.
आणि आपण आता याची गॅरंटी काय देणार आहे? जर आपल्या इथून आपली फॅमिली घेऊन गेली तर काय गॅरंटी असणार आहे?
जे फोन वॉरंटीमध्ये असतील, कंपनी वॉरंटी, त्याला ते कंपनी वॉरंटी भेटणार आहे. आणि जे आउट वॉरंटी असतील त्यांना आपल्या शॉपची फिफ्टीन डेजची वॉरंटी असेल, फक्त चेकिंग वॉरंटी. जर काही असेल तर ते तुम्हाला रिपेअर करून भेटेल किंवा एक्सचेंज भेटेल, रिटर्न नाही होणार.
ओके. आतापर्यंत काही बॅड अनुभव तुम्हाला असे आलेले आहेत का?
नाही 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 असं नाही आहे. आपण एकदम ते क्लीनच फोन घेतो, रिपेअर स्टॉक आपण ठेवत नाहीये, क्लीन फोन विकतो आपण फक्त, प्रॉब्लेम येणार नाहीये, चेक केल्याशिवाय आपण घेतच नाहीये.
ओके ओके. आणि इथे अजून बाकी काय काय व्हरायटी कव्हर करू शकतो आपण?
हे मिडलमध्ये म्हणजे कमीमध्ये जर कोणाला पाहिजे असेल अँड्रॉइड, हा आठ जी बी एकशे अठ्ठावीस जी बी आहे, Vivo Y thirty three T.
Okay.
याची प्राइस आपण ठेवली आहे फक्त साडेआठ हजार रुपये, आठ हजार पाचशे, आठ जी बी एकशे अठ्ठावीस जी बी.
याची मार्केट प्राइस काय आहे?
हा नवीन आला होता त्यावेळेस होता ट्वेंटी वन थाउजंडला, पण आता एक वर्ष झालेलं आहे.
ओके
जर कमीमध्ये फाय जी फोन पाहिजे असेल तर हा रेडमीचा भेटेल तुम्हाला, Redmi ten T five G, सहा जी बी एकशे अठ्ठावीस जी बी, फक्त आणि फक्त साडेनऊ हजार रुपयेमध्ये, सहा जी बी एकशे अठ्ठावीस जी बी.
ओके ओके. आणि याची कॅमेराची वगैरे जी क्वालिटी असते ती चांगली असते ना?
कॅमेरा क्वालिटी एकदम चांगली येणार तुम्हाला, रिपेअर स्टॉक नाही अजिबात, क्लीन.
तुम्हाला इथं ओपन करून सगळं दाखवलं जाईल जो येणार त्याला, तर तुम्हाला सगळी माहिती दिली जाणार आहे आणि बिलकुल नजरेआड काहीच नसणार आहे, सगळं काही तुमच्या समोर असणार आहे.
हो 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 सगळं सगळं.
यामध्ये अजून भरपूर व्हरायटी असणार आहे. दादा ह्या मोबाईल बद्दल थोडंसं.
हा सॅमसंगचा फ्लिप आहे, फ्लिप थ्री, आठ जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी, हा आउट वॉरंटी फोन आहे. याची याची प्राइस आपण ठेवलेली आहे फक्त वीस हजार रुपये, फ्लिप.
फक्त वीस हजार रुपये.
हा
असा फोल्ड होतोय तो.
हा आणि हा फ्लिप फोर आहे, हा आठ जी बी एकशे अठ्ठावीस जी बी आहे, कंडिशन क्लीन आहे, हा येईल फक्त तीस हजार रुपयेमध्ये, फ्लिप फोर.
वा, मस्त, एकदम छान आहे.
हा,
तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर नक्की देऊ शकता. आणि हे तसे किती वर्ष चालू शकतात जर आपण असे मोबाईल घेतले तरी?
हे तुमच्या यूज करण्यावर आहे शक्यतो.
अजून इथे आपण स्मार्ट वॉच पण बघत आहोत.
हे स्मार्ट वॉच आहे, ते आयफोन आहे, सॅमसंग आहेत. परत हे सॅमसंग आयफोनमध्ये ए सी आहे, हे फक्त आपल्याला येईल साडेआठ हजारमध्ये. हे सिरीज सिक्स आहे, हे येईल साडेनऊ हजार रुपयेमध्ये.
यांची ओरिजिनल प्राइस काय असते?
ओरिजिनल प्राइस आता हे बंद झालेले आहेत, पण ज्यावेळेस आले होते त्यावेळेस हे कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपयाच्या वर होती price.
Okay okay
Series six A C, हे सॅमसंग वॉच ए सी आहे क्लासिक, हे आउट वॉरंटी आहे फक्त आणि फक्त आठ हजार रुपयेमध्ये.
ओके. आणि इथे तुम्हाला परत हेडफोन पण असणार आहे.
हेडफोन्स आहेत, हे बड्स आहेत.
ओके, हे पण सर्व कव्हर करता येणार आहे.
बाकी
आणि मला मागं तुम्ही जे बॉक्स पॅकिंग मधले मोबाईल दिसत आहेत तर हे कसे असतात त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हे नवीन फोन आहेत, याला तुम्हाला जर क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्डवर तुम्हाला ई एम I पण करून भेटतील.
ओके
हा, आपल्याकडं जे मार्केट प्राइस असेल त्याच्यापेक्षा थोडंफार कमीमध्ये कॅशमध्ये तुम्हाला हे नवीन फोन पण भेटतील, कमीमध्ये, मार्केटपेक्षा कमीमध्ये.
ओके, कमी. ओके, तर याची प्राइस आपण फोडू शकत नाही कारण की मार्केट प्राइस आपण तुम्हाला इथं आल्यावरच कव्हर करायची आहे.
नाही,
भरपूर व्हरायटी सुंदर सुंदर ठेवलेली आहे, विथ वॉरंटी सो सोबत देत आहेत. कंपनी वॉरंटीमध्ये असलेले मोबाईल तुम्ही जर घेतले तर नक्कीच तुमचं नुकसान होणार नाहीये. कमी खर्चामध्ये तुम्ही तुमची हौसही करू शकता. अशी व्हरायटी आज आपण कव्हर केलेली आहे.
वॉरंटीमध्ये जर आपल्याला पाहिजे असतील तर हे विवो विवो ओप्पोमध्ये आपल्याकडे स्टॉक भरपूर आहे. हा रे ओप्पोचा रेनो इलेव्हन आहे, आठ जी बी दोनशे छप्पन जी बी फक्त सहा महिने यूज केलेला आहे. याची प्राइस नवीन आहे थर्टी वन थाउजंड आणि आपण देतोय फक्त बावीस हजार रुपयाला, एकदम clean condition with company warranty.
Okay
त्याच्यानंतर हा विवोचा वाय ट्वेंटी एट आहे, आठ जी बी एकशे अठ्ठावीस जी बीचा फोन आहे. याची हा फक्त दोन ते तीन महिने जुना फोन आहे. हा फक्त आणि फक्त आपण ठेवलेला आहे साडेबारा हजार रुपयेमध्ये, दोन महिने जुना फोन.
okay
त्याच्यानंतर हा Vivo Y fifty six five G phone आहे, आठ एकशे अठ्ठावीस, हा मार्चपर्यंत वॉरंटी राहील पुढच्या. याची प्राइस आपण ठेवलेली आहे तेरा हजार रुपये.
ओके,
हा विवो व्ही ट्वेंटी नाईन आहे, आठ एकशे अठ्ठावीस, याला तीन ते चार महिने वॉरंटी बाकी आहे. कर्व डिस्प्लेमध्ये तुम्हाला हा फोन भेटणार आहे. याची प्राइस आपण ठेवलेली आहे फक्त आणि फक्त बावीस हजार रुपये. हा विवोचा या फोनची नवीनची प्राइस आहे थर्टी फोर थाउजंड आणि आपण हा देतोय बावीस हजारामध्ये विथ कंपनी वॉरंटी.
मार्केट प्राइस काय आहे? अच्छा अच्छा,
हा विवोचा आता आलेला लेटेस्ट फोन आहे व्ही थर्टी प्रो, आठ जी बी रॅम दोनशे छप्पन जी बी वेरियंटचा आहे आणि हा फक्त आणि दोन महिने जुना फोन आहे.
ओके
याची प्राइस आपण ठेवलेली आहे थर्टी थ्री थाउजंड, नवीन आहे फोर्टी टू थाउजंडला, आपण ठेवलेले थर्टी थ्री थाउजंडला, फक्त दोन महिने जुना विथ कंपनी वॉरंटी.
ओके.
हा विवो वाय टू हंड्रेड आहे पंधरा हजार रुपयेमध्ये, याला याला वॉरंटी आहे चार महिने, आठ एकशे अठ्ठावीस जी बी फक्त आणि फक्त पंधरा हजार रुपयेमध्ये.
किती सुंदर व्हरायटी आपण कव्हर केलेली आहे आणि दादानी प्राइसही तुम्हाला सांगितले, वॉरंटी मधले पण घेतलेले आहेत आपण आणि न्यू मधले पण तुम्हाला कव्हर करायचे असेल तरी सुद्धा तुम्हाला बाहेरच्या मार्केट प्राइस पेक्षा कमी मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला ही व्हरायटी कव्हर करता येणार आहे. आणि दरवेळेस आपल्या इथं स्टॉक बदलत असतो, त्यामुळे तुम्ही एकदा शॉपला भेट द्या.
आपल्या इथं दादांशी बोलून घ्या आणि मग व्हरायटी कव्हर करा तरी चालेल. आणि दादा, आपल्या शॉपला सुट्टी कधी असते आणि टायमिंग काय आहे?
ना आपल्या शॉपचं टायमिंग आहे सकाळी अकरा ते संध्याकाळी नऊ पर्यंत. आपल्या शॉपला सुट्टी वगैरे नसते, एनी टाइम एनी डे चालू आहे आपल्या शॉप.
ओके, स्क्रीनवर नंबर येत आहे, त्या नंबरवर दादांशी तुम्ही बोलू शकता आणि व्हरायटी कव्हर करायला शॉपला भेट देऊ शकता. तर झटपट खरेदीला आपल्या शॉपला तुम्हाला भेट द्यायची आहे. व्हरायटी कव्हर करण्यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना घेऊन या, व्हरायटी कव्हर करा. नवीन मोबाईल आणि सेकंड हँड मोबाईल दोन्ही अगदी तुम्हाला कमी प्राइसमध्ये उपलब्ध राहतील. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.